राजधानी दिल्ली स्फोटाने हादरली. सोमवारी साधारण 5:15 वाजण्याच्या सुमारास ही बातमी आली आणि सगळ्या देशाला हादरा बसला. या स्फोटाची भीषणता नेमकी किती आहे हे हळूहळू समोर यायला लागलं. सुरुवातीला हा कारमध्ये झालेला स्फोट असल्याचं समोर आलं. स्फोट झाल्याने या गाडीनं पेट घेतला आणि त्यानंतर आजूबाजूच्या काही गाड्यांनाही आग लागली अशी बातमी आली होती. पण पुढच्या तासाभरात स्पष्ट होत गेलं की याच स्फोटात आजूबाजूच्या गाड्या, मेट्रो स्टेशनचा काचेचा दरवाजा यांचं भीषण नुकसान झालं असून आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाला असून जवळपास 24 लोक जखमी झालेत. मृतांचा आणि जखमींचा आकडा वाढण्याची शक्यताही आहे. पण दिल्लीमध्ये नेमकं काय घडलं? पोलीस अधिकारी, केंद्रीय गृहमंत्र्यांनी काय माहिती दिलीय? या स्फोटाचं पुलवामा कनेक्शन काय आहे? सीसीटीव्हीमध्ये काय दिसलं आणि आतापर्यंतच्या तपासात काय समोर आलंय? सगळ्या अपडेट्स आणि माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी पाटील आणि तुम्ही पाहताय आजचा आवाज. या स्फोटाची घटना समोर आली सोमवारी संध्याकाळी 6 वाजून 56 मिनिटांनी. फायर डिपार्टमेंटला काही मिनिटांच्या आधी लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ मोठा स्फोट होऊन गाडीला आग लागल्याचा फोन आला. लाल किल्ल्यापासून 300 मीटर अंतरावर असलेल्या लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर 1 जवळ हा स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की ज्या गाडीमध्ये स्फोट झाला त्या गाडीचे तुकडे झाले, पण आजूबाजूच्या काही गाड्यांनी पेट घेतला. ई रिक्षा, कार अशा एकूण 10 गाड्या जळून खाक झाल्या. आजूबाजूच्या घरांना हादरा बसला तर स्ट्रीट लाईट्स, मेट्रो स्टेशनचा दरवाजा यांच्या काचाही फुटल्या. त्यानंतर तातडीनं fire brigade, Delhi police, NSG, NIC पथकं घटनास्थळी दाखल झाली. त्यानंतर या स्फोटात जखमी झालेल्यांना तातडीने एलएनजेपी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. यात 24 जण जखमी आणि 8 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली की जे जखमी किंवा मृत आहेत त्यांच्या अंगात तारा, खिळे अशा कुठल्याही गोष्टी दिसून आल्या नाहीत. त्यांचं अंगही काळं पडलेलं नाही, जे सहसा आरडीएक्स किंवा आयईडी वापरून केलेल्या स्फोटांमध्ये दिसून येतं. त्यामुळे या स्फोटाबद्दल वेगवेगळ्या शंका उपस्थित होत आहेत. त्यातच हा स्फोट जिथे झाला तिथे आजूबाजूला अनेक गाड्या दिवसभर पार्किंगसाठी उभ्या असतात. त्यामुळे हे सगळं ठरवून झालं की गाडीतल्या बिघाडामुळे हा स्फोट घडला हा प्रश्नसुद्धा विचारला जात होता. तपास यंत्रणांनी लागलीच आजूबाजूचा सगळा परिसर सील केला. वेगवेगळी पथकं घटनास्थळी दाखल झाली. चांदणी चौक, बाजार आणि इतर गर्दीचे भागसुद्धा रिकामे करण्यात आले, कारण लाल किल्ला हा राजधानी दिल्लीमधला महत्त्वाचा भाग समजला जातो. याच भागातली दुकानं, मेट्रो स्टेशन आणि गाड्यांचं प्रचंड नुकसान झालं. या भागातले किरकोळ सामानाचे विक्रेते आणि रस्त्यावरून जाणारे लोक यांचा मृतांमध्ये समावेश आहे. तपास यंत्रणा ॲक्टिव्ह झालेल्या असतानाच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एलएनजेपी हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची भेट घेतली. जखमींची विचारपूस केल्यानंतर त्यांनी माध्यमांना या घटनेची माहिती दिली. सोमवारी संध्याकाळी सुमारे 7 वाजता दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळ सुभाष मार्गावरच्या ट्रॅफिक सिग्नलवर एका हंडाई i20 गाडीत स्फोट झाला. या स्फोटात काही पादचारी जखमी झाले असून काही गाड्यांचं नुकसान झालं आहे. प्राथमिक माहितीनुसार काही लोकांचा मृत्यू झाल्याची शक्यता आहे. स्फोटाची माहिती मिळाल्यानंतर 10 मिनिटातच दिल्ली क्राईम ब्रांच आणि स्पेशल ब्रांचच्या टीम्स घटनास्थळी पोचल्या.
NSG आणि NIAच्या पथकांनी FSL सोबत मिळून सखोल तपास सुरू केलाय. आसपासच्या सर्व CCTV कॅमेऱ्यांची तपासणी करण्याचे आदेश दिले गेलेत. आम्ही सर्व शक्यता तपासत आहोत आणि प्रत्येक अँगलनं तपास केला जाईल. सगळ्या बाजूंनी त्वरित तपास होईल आणि निष्कर्ष जनतेसमोर मांडले जातील, असं म्हणत सगळ्या अँगलने या घटनेचा तपास होईल, कुठलीही बाजू सोडली जाणार नाही असं आश्वासन सुद्धा दिलं. त्यानंतर साधारण 9:15च्या आसपास गृहमंत्री अमित शाह घटनास्थळी पोहोचले. तिथे त्यांनी उच्चस्तरीय अधिकाऱ्यांकडून सगळ्या घटनेची माहिती घेतली. मग हळूहळू या स्फोटाबद्दल माहिती यायला सुरुवात झाली. लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ जिथे हा स्फोट झाला त्या रस्त्यावर i20 गाडी सिग्नलला थांबली आणि या गाडीच्या मागच्या बाजूलाच हा स्फोट झाला. ही गाडी या स्फोटामुळे वेगवेगळ्या तुकड्यात विखुरली होती. तरीही तपास यंत्रणांनी शिताफीनं गाडीच्या नंबर प्लेटचे काही भाग जोडत गाडी हरियाणाची असल्याची माहिती मिळवली. त्यानंतर हरियाणा पोलिसांना याबद्दल अलर्ट करण्यात आलं आणि तपासानं वेग पकडला. ही गाडी गुरुग्रामच्या सलमान नावाच्या व्यक्तीची होती असं कागदपत्रांवरून समोर आलं. तपास यंत्रणांनी तातडीनं कारवाई करत सलमानला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी करत जोडल्या गेलेल्या लिंक्स यावरून तपास यंत्रणा या स्फोटाच्या पुलवामा कनेक्शनपर्यंत पोचल्या. 18 मार्च 2014ला गुरुग्रामच्या मोहम्मद सलमानना EA 426 CE 7674 नंबरची पांढऱ्या रंगाची i20 विकत घेतली होती. त्यानंतर त्याने ही कार देवेंद्र नावाच्या व्यक्तीला विकली. देवेंद्रानं सोनूला आणि सोनूनं तारिकला ही कार विकली. तारिक हा पुलवामाचा रहिवासी असून त्यानं 29 ऑक्टोबरला ही कार विकत घेतल्याचं सांगितलं जातंय. पण त्यानंतर त्यानं ही गाडी विकली होती की नाही याबद्दलची चौकशी सुरू आहे. माध्यमांमध्ये असलेल्या काही बातम्यांनुसार डॉक्टर मोहम्मद उमर नावाच्या माणसानं ही गाडी विकत घेतली होती. या गाडीच्या खरेदी विक्रीमध्ये फरीदाबादच्या रॉयल झोन या डीलरचाही सहभाग आहे. या खरेदी विक्रीमध्ये गाडीची कागदपत्र सलमानच्याच नावावर होती. त्यामुळे या कारची खरेदी विक्री बेकायदेशीरपणे झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या पांढऱ्या रंगाच्या i20ला 20 सप्टेंबरला फरीदाबादमध्ये चुकीच्या पद्धतीनं पार्किंग केल्यामुळे चलान लागलं होतं. 10 नोव्हेंबरला म्हणजे स्फोट झाला त्या दिवशी दुपारी 3 वाजून 19 मिनिटांनी ही गाडी पार्किंग लॉटमध्ये जाताना CCTVमध्ये दिसली होती. त्यानंतर 6 वाजून 48 मिनिटांनी ही गाडी पार्किंगमधून बाहेर पडली आणि पुढच्या काही मिनिटातच स्फोट झाला. आत्तापर्यंत जे CCTV footage समोर आलंय त्यातल्या एका फुटेजमध्ये एक मास्क घातलेला माणूस ड्रायव्हिंग सीटवर बसलेला दिसत आहे, तर एका फुटेजमध्ये ड्रायव्हरचा चेहरा पूर्णपणे दिसत आहे. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार गाडी चालवणाऱ्या या व्यक्तीचं नाव डॉक्टर मोहम्मद उमर असून तो फरीदाबादचा असल्याचं सांगण्यात येतंय. उमरनं आपल्या दोन साथीदारांना सोबत घेऊन ही घटना घडवून आणली. त्यानं गाडीमध्ये डेटोनेटर बसवला आणि अमोनियम नायट्रेट फ्यूल ऑइलचा वापर करून तीव्रतेचा स्फोट घडवला असा दावा india today नं सूत्रांच्या हवाल्यानं केलाय. सोबतच हा डॉक्टर मोहम्मद उमर फरीदाबाद मॉडेलचा फरार दहशतवादी असल्याचाही दावा करण्यात येतोय. पण अजूनही तपास यंत्रणांनी याबद्दल कन्फर्मेशन दिलेलं नाहीये. अजूनही तपास सुरूच आहे. या i20चा दर्यागंजपर्यंतचा प्रवासाचा छडा पोलिसांनी लावला आहे. एकूण 100 CCTV क्लिप्समधून शोध घेतला जात असून ही गाडी बदरपूर बॉर्डरवरून दिल्लीमध्ये आली आहे. त्यानंतरच्या प्रवासाचा शोध आता घेतला जातोय. या सगळ्यात प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा माध्यमांशी बोलताना वेगवेगळी माहिती दिली. घटनास्थळापासून जवळच राहणाऱ्या राजभर पांडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मी आजवर कधीच इतक्या मोठ्या स्फोटाचा आवाज ऐकला नव्हता. घराची दारं, खिडक्या हादरून गेल्या. घरातून बाहेर पाहिलं तेव्हा मोठ्या प्रमाणात आगीचे लोट दिसत होते.
तर मेट्रो स्टेशनकडे जाणाऱ्या एका व्यक्तीनं सांगितलं, ज्या गाडीचा स्फोट झाला ती गाडी हवेत उंच उडाली आणि त्यातली माणसं आजूबाजूला फेकली गेली. तर या भागात दुकान असलेल्या एका व्यक्तीनं सांगितलं की स्फोटाची तीव्रता इतकी होती की मी दुकानातच 3 वेळा कोसळलो. दिल्लीत 7 सप्टेंबर 2011ला हायकोर्टच्या गेट नंबर 5च्या बाहेर स्फोट झाला होता, ज्यामध्ये 15 लोकांचा मृत्यू झाला होता तर 70पेक्षा जास्त लोक जखमी झाले होते. 2021मध्ये इस्रायली दूतावासाच्या बाहेर स्फोट झाला होता, पण त्यात कोणी जखमी झाले नाही, कारण स्फोटाची तीव्रता कमी होती. त्यामुळे साहजिकच जवळपास 14 वर्षांनी दिल्लीमध्ये भीषण स्फोट झाला असून राजधानी दिल्लीसह देशात सगळ्या महत्त्वाच्या शहरांना अलर्ट देण्यात आलाय. या घटनेच्या अपडेट्स मिळवण्यासाठी आणि आजचा आवाज यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.